श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. Jay Jay Swami Samarth. प्रिय स्वामी भक्तांनो, आजच्या या दिव्य संदेशात, आध्यात्मिक संदेशात श्री स्वामी संदेशतर्फे आपले स्वागत आहे. नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो, तुम्ही जेव्हा स्वामीची आज्ञा मानून ते सर्व काही आशीर्वाद स्वीकार करता, जेव्हा देवाला प्रार्थना करता, तेव्हा तुमच्यासाठी मार्ग उघडू लागतात. तुमचे शत्रू देखील हार मानू लागतात, कारण देवाचा आशीर्वाद तुमच्यापर्यंत येऊन तुमचे प्रत्येक कार्य पूर्ण करण्याचा आशीर्वाद तुम्हाला दिला जातो. जर तुम्ही हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर या संदेशासोबत काही मिनिटे घालवा. देवाला दिलेली ही काही मिनिटे तुमची वाया जाणार नाहीत. देवाचे ध्यान, चिंतन आणि नामस्मरण करत जो कोणी या संदेशाला वेळ देईल त्याच्या जीवनात तो आनंद आणि खूप काही अशा गोष्टी स्वामी त्याला देतील, यावर विश्वास ठेवा. स्वामींची लीला अगाध आहे. तेव्हा हा स्वामी संदेश शेवटपर्यंत ऐकल्यास तुमच्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात स्वामी देवोत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, निराश राहू नकोस, दुःखी राहू नकोस, कारण शत्रू तुमच्या दुःखाचा आनंद घेत आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेव, तुला घाबरण्याचे काहीही कारण नाही, कारण तुझी वेळ बदलायला मी येथे उपस्थित आहे. या संदेशामध्ये असलेले माझे आशीर्वाद तुला प्राप्त झाल्यास शत्रू तुझं काहीही बिघडवू शकत नाही. तू चिंता करणे थांबव, कारण देव तुझ्यासाठी आशीर्वाद रूपी या संदेशाला देत आहे. जर तू निराशेतून बाहेर येऊ इच्छित असशील तर पुढील काही मिनिटे या संदेशाला ऐकत राहा, कारण याची निर्मिती तुझ्यासाठीच केली आहे. बाळा, तू तो आनंद प्राप्त करावा, तुझ्या आयुष्यात सुख, संपन्नता आणि खूप काही भरभराट पाहावी यासाठी देव तुला आशीर्वादित करत आहे. प्रिय बाळा, आज तुझ्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे. खूप कंटाळवाणा दिवस घालवू नका. जर तुम्हाला एकच एक कार्य करून कंटाळा आला असेल तर मी तुम्हाला तो मार्ग दाखवेल ज्या कार्यातून तुम्हाला कधीही परत कंटाळा येणार नाही आणि तुम्ही तुमची इच्छित प्रगती साधू शकाल. तुमची परिस्थिती बदलण्याच्या आता वळणावर निघाली आहे. जर तुम्ही हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच होय देवा, मी आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा. सर्वप्रथम तुमचा देव तुम्हाला सांगू इच्छितो की तू चिंता करणे सोड आणि एक लक्षात ठेव, ज्याच्याजवळ देवाचे संरक्षण असते त्याचा कोणीही काहीही बिघडवू शकत नाही. त्याच्यासोबत जे होते ते चांगल्यासाठीच होते. माझे संरक्षण तुझ्याजवळ असताना आता तुला त्या आजारांची किंवा खूप काही क्लेशांची चिंता करण्याची आवश्यकता नाही. मी पुढील काळात तुझ्यासाठी ते उपचार आणि त्या संधी पाठवत आहे ज्यामुळे तू त्या आजारपणातून मुक्त होशील. माझे आशीर्वाद स्वीकार कर, कारण ते माझ्या प्रिय बाळासाठी मी पाठवले आहे. देव म्हणतात, बाळा, तुम्ही आज जो काही संघर्ष करत आहात, पाहत आहात, त्याच्या मागे कोण कारणीभूत आहे हे मला माहीत आहे. तुम्ही ज्या काही इच्छा केल्या आहेत त्या तुमच्यापासून आज जरी तुम्हाला दूर आहे असे वाटत आहे, पण त्यापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला आता काहीच काळ शेष आहे. म्हणूनच निराश होऊ नका, काळजीमुक्त राहा, कारण देवाचे आशीर्वाद तुम्हाला फुलवायला, तुम्हाला आनंद देण्यासाठी आले आहेत. तुमच्यासाठी एक नवीन संधी निर्माण करणारे आशीर्वाद मी पाठवत आहे. त्या संधींना तुम्ही स्वीकार करून पुढे जाऊ शकता, कारण पुढे तुमच्यासाठी आनंद आणि आनंदच दिलेला आहे. कोण तुमच्यासोबत आज काय वागत आहे, कोणी तुमच्या दुःखावर काही फुंकर मारली आहे की नाही हे पाहणे थांबवा, कारण देव स्वतः तुमच्या जखमांवर फुंकर घालण्यासाठी आले आहेत. जर तुला माझी उपस्थिती या क्षणालाही तुझ्याजवळ जाणवत असेल तर मी तुझ्या वेदना संपवण्यासाठी तुझ्यापर्यंत हा संदेश पाठवला आहे. बाळा, याचा शेवटपर्यंत स्वीकार कर, कारण जे कोणी तुझे शत्रुत्व करू इच्छितात, तुझ्या विरोधात वागू इच्छितात, त्यांच्यासोबत आता मी कठोरतेने वागणार आहे, कारण त्यांनी माझ्या निष्पाप बाळाला खूप काही ताणतणाव निर्माण करून सोडले आहेत. विनाकारण कुणाच्याही मागे लागणे, कुणालाही विनाकारण टोमणे देणे, त्रास देणे आणि विनाकारण त्याच्या काहीतरी अशा गोष्टींना छळ करणे हे खूप चुकीचे आहे. कधीही कुणाच्या मनाला वेदना देऊ नका, कारण प्रत्येक मनात ईश्वराचे वास्तव्य आहे. जो कोणी या वेदना निर्माण करत आहे त्याला मी कधीही शिक्षेशिवाय सोडणार नाही. माझ्या प्रिय बाळा, आज मी तुझ्या त्या सर्व काही चिंता सोडवण्यासाठी तुझ्यापर्यंत आलो आहे. तुला ते संरक्षण आणि तुला तो आनंद देण्यासाठी मी तुझ्यापर्यंत आलो आहे. तू आज आजारी जरी असलास, तुला त्या वेदना जरी असल्यास, तरी त्यातून बाहेर पडण्याचे मार्ग, त्यावर उपचार आणि त्यावर आनंद मी तुला देत आहे.
तुमचा देव प्रेमाने आणि आनंदाने तुमच्यापर्यंत आला आहे. जर तुम्ही देवाचे स्वागत करायला सज्ज असाल तर होय देवा, मी तुमचे स्वागत करतो असे टाईप करा. मी तुझे केलेले स्वागत स्वीकार करतो. बाळा, मी तुझ्यासाठीच आज इथे उपस्थित आहे. तू माझ्या मुला, तू माझा प्रिय आहेस, कारण तू ईश्वराचे म्हणणे ऐकतोस, देवाचे बोल ऐकतोस आणि ते मनावर घेऊन चांगल्या मार्गावर चालतोस. म्हणूनच आज मी तुझ्या पुढे आहे. तुझ्या वेदना संपाव्या, तुझ्या मनातील ताण, तणाव, चिंता आणि क्लेश दूर जावेत, ती भीती नाहीशी व्हावी यासाठी मी आज तुझ्यापुढे आलो आहे. बाळा, मी तुझा देव आहे. तुझ्या सर्व काही चिंता, काळजी मला सोपव आणि त्यातून मुक्त हो. कारण ज्या क्षणाला तू ते सर्व काही माझ्या चरणाशी सोपवशील तेव्हा तू अधिक आनंदाने परिपूर्ण होशील आणि तू आनंदित असावा, तुझ्या मुखावर तो आनंद दिसावा म्हणूनच मी हा संदेश घेऊन तुझ्यापर्यंत आलो आहे. पुढील 100 वर्षे तुम्ही आनंदात राहाल, कारण तुम्ही हा संदेश ऐकत आहात. स्वामींची शक्ती अफाट आणि दिव्य आहे, जी दिसत जरी नाही तरी कृपा तुम्हाला जाणवते. जर तुम्ही सहमत असाल तर होय, ती कृपा मी अनुभवली आहे असे टाईप करायला विसरू नका. देव आणि देवाची अद्भुत शक्ती जे कोणी प्राप्त करतात त्यांच्यावर देवांचा नितांत आशीर्वाद आहे आणि या क्षणाला देखील ते ते अनुभव करत आहेत. जर तुम्हीही या संदेशात रमला आहात, तुम्हाला आनंदाची प्राप्ती होत आहे, प्रत्येक क्षणाला देवाचा आभास तुम्हाला होत आहे. जर हे बोल तुम्हाला देवाचे जाणवत आहेत तर आत्ताच या संदेशाला लाईक करा आणि माझा देवावर पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, देव आणि मन दिसत नाही म्हणून ते अनमोल आहे. देव तुम्हाला म्हणतो, भीतीपोटी चुका करून माझ्यासमोर हात जोडण्यापेक्षा त्या चुका वारंवार तुमच्याकडून घडू नये याची दक्षता ठेवा, याची काळजी घ्या. कारण तुम्ही जर कधी काही कुणाचे मन दुखावले असेल तर त्यासाठी क्षमा मागा. कारण जेव्हा कोणी कुणाचे मन दुखवते तितक्या मोठ्या पापा इतके कोणतेही दुसरे पाप नाही. देव म्हणतात, बाळा, जेव्हा जो कोणी कुणाच्या मनाला जिंकण्याचा प्रयत्न करतो आणि कधीकधी कोणी कुणाच्या मनाला दुखवण्याचा प्रयत्न करतो तर त्यातील माझा प्रिय बाळ ओळखा. माझा प्रिय बाळ तोच आहे जो कोणाच्या मनाला हळुवारपणे प्रेम देतो, त्याच्या सर्व काही इच्छा पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्या मनाला दुःख वेदना होईल अशा ताणतणावपूर्ण गोष्टींना त्याच्यासमोर मांडत नाही. तोच माझा खरा भक्त आहे, तोच माझा प्रिय आहे, कारण तो इतरांचे मन दुखावू इच्छित नाही. बाळा, कधीकधी तुमचे बोल कुणाला दुखावत असतील तर असे बोल न दिलेलेच बरे ठरतील. देव म्हणतात, जर तुमच्यासाठी मी सदैव इथे उपस्थित आहे तर तुम्हीही विश्वास ठेवावा. तुमच्यासाठी खूप काही गोष्टी परिवर्तन केल्या जात आहे. हे परिवर्तन तुमच्या सुखाच्या दिशेने तुम्हाला घेऊन जाणार आहे. जर तुम्ही आत्ता या क्षणाला माझे संदेश, माझे आशीर्वाद आणि माझे बोल ऐकत आहात तर सुखद परिवर्तन तुमच्या मार्गात येत आहे. विनाकारण काहीही घडत नाही. त्याचप्रमाणे तुम्ही विनाकारण या संदेशापर्यंत आला नाहीत तर पुढील काळात तुम्ही सुख, आनंद प्राप्त करणार आहात. म्हणूनच हा दैवी संदेश या क्षणाला मी तुमच्यापर्यंत दिला आहे. पुढील 11 मिनिटे या संदेशाला ऐकताच तुम्हाला तो चमत्कार जो अद्भुत आहे, जो दैवी आहे, तो तुम्हाला प्राप्त होईल. इच्छा असल्यास पुढील काही मिनिटे हा संदेश ऐका, कारण दैवी मार्गदर्शन प्रत्येकाच्या भाग्यात आहे असे नाही. कित्येक लाखो लोक या संदेशाच्या जवळूनही जातील, पण तेच उघडू शकतील जे स्वामी शक्तीवर विश्वास ठेवतात, स्वामींचा अनुभव ज्यांनी घेतला आहे आणि स्वामी दैवी कृपा प्राप्त केली आहे, तेच या अनमोल संदेशापर्यंत येऊन पोहोचतील. देव म्हणतात, बाळा, मी त्यांनाच ते संदेश देतो जो माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवतो. तुम्ही तुमच्या प्रियजनांना याला शेअर करा, कारण जेव्हा कोणी हरलेल्या मनाचे असेल त्याला त्याच्या मनाला उभारी देण्यासाठी, त्याच्या प्रयत्नांना वाढवण्यासाठी त्याला माझा आशीर्वाद प्रदान करा. हा संदेश नसून माझा आशीर्वाद आहे. जर तुम्ही हे केले तर तुम्ही पुण्याचे भागीदार व्हाल. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुला आता इथून पुढे तुझ्या आयुष्यात ती चमक प्राप्त करायची आहे. ते चमक प्राप्त करण्यासाठी तुला सच्चाईचा मार्ग धरायचा आहे आणि जो कोणी माझा सच्चा भक्त सच्चाईच्या मार्गावर, सत्याच्या मार्गावर चालतो त्याचा विजय मी निश्चित करतो. तुम्ही आता त्या हंगामात प्रवेश करणार आहात जिथे तुम्हाला सुखाचे, आनंदाचे क्षण प्राप्त होणार आहे.
तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करणारा हा संदेश तुम्ही ऐकत आहात. ज्या क्षणाला तुमचा संपूर्ण विश्वास माझ्या शक्तीवर असेल तेव्हा तुमच्यासाठी काही क्षणात देखील चमत्कार होतील. सृष्टीचा नियंता परमात्मा जेव्हा माणूस पूर्णपणे हरतो तेव्हा त्याला अशा एका शक्तीची आठवण होते जी त्याच्यासोबत नेहमी असते आणि ती शक्ती म्हणजेच जगाचा नियंता परमात्मा. काही लोक देवाला मनुष्यात पाहतात तर काही लोक मूर्तीमध्ये. ज्यांची जशी निष्ठा भगवंत त्यांना तसेच दिसतो. तुम्ही तुमच्या देवाला कोणत्या रूपात पाहू इच्छिता? जर तुम्ही मला दत्तरूपात पाहू इच्छिता तर मी तुमच्यापुढे दत्तरूपात आहे. तुम्ही जर मला स्वामी रूपात पाहू इच्छिता तर मी तुमच्यासमोर स्वामी रूपात आहे. तुम्ही जर मला माऊली रूपात पाहू इच्छिता तर मी तुमच्यापुढे माऊली रूपात आहे. तुम्ही जर मला श्रीपादांच्या रूपात पाहू इच्छिता तर मी तुमच्यापुढे त्याही रूपात आहे. देव म्हणतात, बाळा, आपल्या आपल्या ज्याप्रमाणे सुद्धा तुम्ही देवाला पाहू शकता. यथादृष्टी तशी सृष्टी. जो ज्या भावाने मला पाहिल त्याला तेच रूप दिसून येईल. या परमात्म्याचे अनेक रूप असूनही तो सर्वत्र आहे. तो एकच आहे. तो तुमच्यावर कृपाळू दृष्टीने आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी आला आहे. आज सुखांचा वर्षाव तुझ्यावर आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबावर होणार आहे, म्हणून हा संदेश तुझ्यापर्यंत आला आहे. बाळा, चिंतित राहू नकोस. तुझी काळजी दूर करण्यासाठी आज मी तुझ्यापर्यंत आलो आहे. आपण कुणाचे वाईट केले नाही तर देव आपलेसुद्धा वाईट करत नाही. या माझ्या बोलावर विश्वास ठेव आणि विश्वास असल्यास देव तुमच्या सोबत आहे. विश्वास ठेवा, देवावर ते सगळं सोपवून द्या आणि निश्चिंत राहा. देव तुम्हाला प्रत्येक ठिकाणातून काळजीमुक्त करणार आहे. भगवंताचे रूप मनुष्य एखाद्या मनुष्याच्या रूपातही त्याला भगवंताचे रूप दिसू शकते. मनुष्य हा आपल्या कर्मांनी पाहिजे ते मिळवू शकतो. ईश्वराला बाहेर कुठे शोधू नका, कारण तो आपल्यातच आहे. थोर साधू संत ग्रंथांमध्ये सांगून गेले, दया, क्षमा, शांती जिथे आहे तिथे ईश्वराची उपस्थिती असतेच. हाच भगवंत अनेक रूपामध्ये अजूनही अविरत फिरत आहे. जर तुम्ही मला ज्या नावाने हाक माराल त्या रूपात मी तुमच्या पुढे येईल. जर आज तुम्ही मला भगवंताच्या रूपात पाहू इच्छित असाल तर मी तेच रूप घेऊन तुमच्या पुढे असेल.
देव म्हणतात, तुझा विश्वास पूर्ण ठेव, कारण सर्व काही चमत्काराने घडणार आहे. जो काही चमत्कार तुम्ही आकर्षित करत आहात त्यासाठी आधीच मी तुमची निवड केली आहे. बाळा, चिंताग्रस्त राहणे सोडा आणि आयुष्यात पुढे भविष्य काय आणि काय घडेल या चिंता करू नका, कारण तुमचा देव तुमच्यासाठी अनेक सुखाचे आशीर्वाद देण्यासाठी तुमच्यापर्यंत आला आहे. तुमच्या मनातील चिंता, व्यथा दूर करणारा हा पवित्र संदेश तुम्ही ऐकत आहात. मनात श्रद्धा असेल तर देवाकडे जाण्याचा रस्तासुद्धा मिळेल. तुमचे देवावर श्रद्धा असेल तर मी भाग्यशाली आहे, ते माझ्यासोबत आहे असे टाईप करा. तुम्ही एक पवित्र आणि दिव्य आत्मा आहात. तुम्ही देवाचे प्रिय बाळ आहात, म्हणूनच हा दैवी संदेश तुम्ही ऐकत आहात. तुमच्या उज्ज्वल भविष्याची तुम्हाला चिंता आहे, पण आज मी तुम्हाला या संदेशातून सांगू इच्छितो की काळजीमुक्त राहा. तुमचे नशीब माझ्या हाती सुरक्षित आहे आणि मी तुमची काळजी घेत आहे. तुम्हाला तुमची काळजी करण्याची आवश्यकता नाही. स्वतःला आणि स्वतःच्या मनाजोगे घडण्यासाठी तुम्ही ते प्रयत्न करावे, कारण त्या प्रयत्नात तुमचा देव तुम्हाला साथ देणार आहे. एकही दिवस विनाकारण वाया घालवू नका. एक एक दिवसाची, एका एका क्षणाची मोजणी ठेवा, कारण तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे जगावे, आनंद प्राप्त करावा आणि त्यासोबत देवाचे ध्यान, चिंतन आणि नामस्मरणही करावे. देव म्हणतात, जेव्हा जेव्हा तुम्हाला हरल्यासारखे वाटत असेल, आता सर्व काही संपले आहे असे वाटत असेल, तेव्हा तीच खरी सुरुवात काहीतरी नवीन घडण्याची तुमच्यासोबत घडत आहे. जीवनात काहीतरी नवीन निर्माण होणे म्हणजे जुने काहीतरी संपणे होय. होय, तुम्ही सत्य ऐकत आहात. जर तुम्ही देवावर, देवाच्या दिव्य शक्तीवर विश्वास ठेवत असाल तर आजचा चमत्कारी संदेश तुमच्यासाठीच आहे. देव म्हणतात, तुम्ही कधीही हरले आहे म्हणून मानू नका, कारण अगदी पुढल्या क्षणात तुम्ही चमत्कार प्राप्त करू शकता. तुम्ही एखाद्या फुलपाखराप्रमाणे आपले जीवन जगा. विविध रंगाने आणि आकर्षित तऱ्हेने तुम्ही नटून जा, कारण देव तुम्हाला तुमच्या कार्याने आणि तुमच्या चांगल्या कर्मांनी ओळखतो. म्हणून निरंतर चांगले कर्म करा.
ज्याप्रमाणे फुलपाखराला अनेक रंग आहेत, अनेक रंगाने तो नटलेला आहे, त्याचप्रमाणे आपल्या कार्यात अधिक कार्य करा, ते वेगवान कार्य करा, ज्यामुळे तुम्ही अधिक इतरांची मदत करू शकाल. चांगले कर्म करा, मनात दयाभाव ठेवा, इतरांची मदत करण्यासाठी पुढे या आणि देव तुम्हाला आशीर्वादाने परिपूर्ण नक्कीच करतील यावर विश्वास ठेवा. देव तुम्हाला कधीही अंधारात जाऊ देणार नाही. तुमच्यासाठी ते सर्व काही घडेल जे तुम्हाला देवाकडून अपेक्षित आहे. तुम्ही त्या संधींची वाट पाहत आहात तर देवाने तुमच्यासाठी ती संधी निर्माण केली आहे. जर तुम्ही आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान टाईप करायला विसरू नका. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश ज्या क्षणाला तुम्ही ऐकत असाल त्या क्षणापासून तुम्ही एक नवीन भरारी घेण्यासाठी तयार केल्या जात आहात. तुमच्या व्यक्तिमत्वात काहीतरी परिवर्तन देव घडवत आहे. ते जे घडत आहे ते आनंदाने स्वीकार करा, कारण ते चांगले आहे. ते काळाच्या आड दडलेले नाही, तर ते तुमच्यासोबत घडत आहे. घडत आहे म्हणजे वर्तमान आहे. जेव्हा तुम्ही वर्तमानासोबत चालाल तेव्हा देव अधिक तुमच्यावर प्रसन्न होतील. देव म्हणतात, तुझ्या भविष्याची काळजी माझ्यावर सोड, कारण ते माझ्या हाती सुरक्षित आहे. बाळा, काळजी करणे सोड आणि आपले कर्म अधिक करण्याचा प्रयत्न कर. ज्या क्षणाला तू तुझे प्रयत्न वाढवशील तेव्हा तू अधिक भाग्यवंत ठरशील. बाळा, प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात चढ उतार येत असतात. हे सर्व काही काळाच्या चक्रामुळे घडते. काळापेक्षा बलवान काहीही नाही. तुमच्या आयुष्यात तुम्ही एखाद्या व्यक्तीला राजामधून गरीब आणि गरिबातून राजामध्ये बदलताना पाहिले असेल. जर पाहिले असेल, तुम्ही अनुभव केले असतील तर होय, मी ते अनुभवले आहे असे टाईप करा. जेव्हा जेव्हा तुमच्या आयुष्यात मोठा बदल घडतो तेव्हा अशा मोठ्या बदलांपूर्वी तुम्हाला देवाकडून किंवा सृष्टीकडून काही संकेत मिळतात की देवाने तुमच्या भविष्यात तुमच्यासाठी काहीतरी चांगले विचार केले आहे. चांगल्या काळाच्या आगमनापूर्वी देवाने तुम्हाला तुमच्यासाठी काही लक्षणंसुद्धा दिली आहेत. काही असे जे तुमच्यासोबत अगोदर घडलेले नाही ते देखील तुमच्यासोबत घडले असेल. कधी काही तुम्हाला संकेताच्या रूपात प्राप्त असेल तर कधी काही शुभ संकेत कोणी आपल्या मुखाने तुम्हाला सांगितले असतील. हेच ते देवाचे संकेत आहे. हे जर तुमच्यापर्यंत येत आहे तर तुमच्या आयुष्यात जे बदल घडणार आहेत ते चांगल्यासाठी घडत आहे. समजून जा की देवाचे संकेत तुमच्यापर्यंत येणे, अचानक आनंदाची एखादी बातमी तुम्हाला मिळणे हे तुमच्या चांगल्या कर्माचे लक्षण आहे आणि म्हणूनच देवाने तुमची निवड केली आहे.
तुम्हाला हे संकेत देऊन तुमची निवड देवाने केली आहे. चांगली चिन्हे तुम्ही पाहत आहात, कारण पुढील काळात तुम्ही त्या आनंदाच्या बातमीला आकर्षित करत आहात. तुम्ही तुमचे चांगले करण्यासाठी जे काही चांगले कर्म करत आहात त्यात देव तुम्हाला यशाचा भरघोष आनंद देत आहेत. जर तुम्ही हा आनंद प्राप्त करण्यासाठी, अनुभवण्यासाठी तत्पर असाल तर देव काही पुढील क्षणात देखील ते तुम्हाला देऊ शकतात. आजचा दिवस आणि उद्याचा दिवस तुमच्यासाठी खूप काही महत्त्वाचा आहे. जर तुम्ही दररोज गोमातेला काहीतरी खाऊ घालत असाल, कदाचित तुम्ही दररोज देखील नाही, पण आठवड्यातून एकदा तरी गाय मातेला, गोमातेला काहीतरी खाऊ घालावे. त्यामुळे तुम्ही अधिक सुख, संपन्नता आणि ऐश्वर्याची प्राप्ती कराल. जे कोणी निरंतर हे कर्म करतात त्यांनी त्यांचे अनुभव घेतले आहेत. जर तुम्ही अनुभव घेतले असतील तर होय म्हणून लिहा, मी ते अनुभव केले आहेत. जर तुम्हाला श्रीमंत, अधिक श्रीमंत व्हायचे असेल आणि तुम्हाला काळजी वाटते तर मी आज तुम्हाला एक सांगतो की मुंग्यांना साखर आणि रवा देणे सुरू करा. तुमची प्रगती वेगवान गतीने निश्चित होईल. तुम्ही जर देवाचे काही असे जर अनुभवले असेल तर नक्कीच होय, मी यापूर्वी अनुभवले आहे असे टाईप करायला विसरू नका. तुम्ही जर तुमचे मन चांगल्या कर्मात गुंतवले, जर चिंता न करता काही कर्मांना आपल्या आयुष्यात जोडून घेतले तर तुमची चिंता काही काळातच क्षणात नाहीसी होताना तुम्हाला दिसू लागेल. खूप काही कर्ज असेल त्याची चिंता वाटत असेल, कर्जबाजारीपणामुळे चिंता वाढते, अचानक कर्जामुळे खूप भीती उत्पन्न होते आणि ते कसे फेडावे ऋण हे खूप काही काळपर्यंत तुमच्यावर असेल तर तुम्ही हतबल होता, खूप त्रास सहन करावे लागतात. पण देवाचा न्याय तुमच्यासोबत नक्कीच होणार आहे. तुम्ही तुमच्या व्यवहारात काही नीटनेटकेपणा करा, त्यातील काही गोष्टींचा अवलंब करा. जर तुम्ही धन एकत्रित करू इच्छित असाल तर खूप खर्च करणे टाळा. ज्या आवश्यक गोष्टी आहे त्यावर खूप काही कमीत कमी खर्चात आपले खर्च आटपणे सुरू करा. ही परिस्थिती फक्त तुम्हाला त्या कर्जातून बाहेर पडणारे मार्ग नक्कीच देईल. जर तुम्ही नियोजन केले आणि तुमच्या पैशाबद्दल तुम्हाला काळजी वाटत आहे तर भिवू नका, कारण देव तुमची प्रार्थना ऐकत आहे आणि तुमच्या दिशेने आर्थिक संपन्नतेचे आशीर्वाद वेगवान गतीने येत आहेत. पण तुम्हीही तुमच्या हाती आलेल्या पैशांचा योग्य तो निर्णय घ्या, योग्य त्या ठिकाणी त्याची गुंतवणूक करा कारण विनाकारण खर्च करत राहणे ही योग्य गोष्ट नाही. कारण पैसे हे तुम्ही कष्टाने कमावता, त्यासाठी तुमचे नियोजन असणे आवश्यक आहे. ज्या ठिकाणी पैशाची आवश्यकता आहे, खर्चाची आवश्यकता आहे, त्या ठिकाणी ते खर्चा आणि बाकीचे तुम्ही त्या कर्जदारांना देऊन त्यातून लवकरच मुक्तता प्राप्त कराल. देव तुम्हाला इतके आशीर्वाद देव की तुमचे कर्ज लवकरात लवकर फिटून जाव आणि तुम्हाला तितकं सक्षमता देवत. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छांना पूर्ण करो. तुम्हाला सुख, समाधान, आरोग्य आणि आनंदाची प्राप्ती करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात देव. तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद स्वामी माऊली तुम्हाला प्रदान करोत. ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.